नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप छान अशी breakfastrecipe. तर तुम्ही आत्तापर्यंत उडीदचे वडे पाहिलेले आहेत, ज्याला आपण meduvadaही म्हणतो. तर आज आपण सेम तसेच मुगाचे वडे बनवणार आहोत, एकदम पौष्टिक आणि हेल्दी असे. तर लहान मुलांना इडली, डोसा, वडे हे खूप आवडतात. तर आपण मुगापासून डोसे बनवतो, इवन आंबोळ्या बनवतो, धिरडे बनवतो, पण आज आपण मुगापासूनचे वडे बनवणार आहोत, खूप छान आणि पौष्टिक असे. तर चला तर मग जास्त वेळ न घेता आपण आपल्या रेसिपीला इथे स्टार्ट करणार आहोत. तर इथे मी एक वाटी मूग भिजत ठेवले होते, बघू शकता ही वाटी थोडी मोठी आहे, तर मी हे पूर्ण वाटी मूग न घेता त्यातले थोडेसे शिल्लक ठेवलेले आहेत. तर मूग खूप छान असे भिजलेले आहेत, मी एक पूर्ण रात्र त्याला भिजवलेले होते. तर असे वाटीभर मुगापासून तुम्ही खूप छान असा ब्रेकफास्ट मुलांसाठी सकाळी बनवू शकता. इवन दुपारच्या वेळेस मुलांना भूक लागली असेल तर असं पटकन याचे वडे बनवून देऊ शकता. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत रवा. फक्त आपण रव्याचाच वापर करणार आहोत, बाकी कुठले पीठ यूज करणार नाही आहोत. तर इथे तुम्ही जाड रवा किंवा बारीक रवा, कुठल्याही प्रकारचा रवा घेऊ शकता, कारण आपल्याला मूग मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत, तर आपण त्याच्यासोबत रवा पण बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता याच्यात मूग काढून घ्यायचे आहे. तर मूग पहिल्यांदा आपल्याला मूग आणि रवा तुम्ही एकत्र मिक्स करू शकता, म्हणजे सोबत त्याला बारीक करून घेऊ शकता, कारण मूग कसे असतात, खूप चिकट असतात. जेव्हा आपण त्याला बारीक करतो तर ते खूप चिकट होतात. तर तुम्ही रवा मिक्स केला तर दोन्ही खूप छान असं एकत्र मिक्स होईल. तुम्हाला वेगवेगळं मिक्स करायची किंवा बारीक करायची आवश्यकता लागणार नाही. तर इथे मी जेवढं तुम्हाला वाटीत पाणी दिसतं आहे मी तेवढ्याच पाण्याचा यूज केलेला आहे, त्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही आणि कमी पण नाही. तुम्ही थोडंसं पाणी त्यात मिक्स करू शकता. बघू शकता खूप छान असं आपलं इथे वड्यासाठीचं बॅटर रेडी झालेलं आहे. खूप चिकट असं झालेलं आहे, जसं आपलं उडीदची डाळ चिकट असते तसंच मुगाची डाळ चिकट असते, त्यामुळे त्याचे वडे खूप छान बनतात. आता आपण मिक्सरच्या भांड्यातून जे आपलं बॅटर आहे ते काढून घेऊयात. बघू शकता पातळ, खूप पातळ झालेलं नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, म्हणजे आपल्याला ह्याच्यावरती दुसरं कुठलं पीठ मिक्स करायची गरज पडणार नाही. जर तुम्ही खूप पाणी घातलं तर ते खूप पातळ होईल आणि आपल्याला ह्याला वड्याच्या पिठासारखं करायचं आहे, इडलीच्या पिठासारखं नाही. तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ मिक्स करणार आहोत. त्याच्यानंतर थोडीशी हळद, चवीनुसार तिखट. आता लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही थोडं कमी प्रमाणात तिखट घालू शकता. त्यानंतर थोडेसे जिरे, कोथिंबीरीची पेस्ट आहे आणि आलं लसूणची पेस्ट आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि मिक्स झाल्यानंतर आपलं जे पीठ आहे किंवा आपलं जे बॅटर आहे ते एकदम वडे बनवण्यासाठी रेडी असणार आहे. तर बघू शकता, तर ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. आणि त्यानंतर आज जे वडे मी बनवणार आहे तर हाताने न बनवता म्हणजे त्याला पळीच्या किंवा चाळणीच्या साहाय्याने बनवणार आहे. तर इथे आपण तेल ऑलरेडीच गरम करायला ठेवलं होतं. तर तेल गरम झाले की नाही चेक करूयात. बघू शकता तेल आपलं खूप छान असं गरम झालेलं आहे. आपण जे पीठ सोडलं होतं ते एकदम असं फुगून वर आलेलं आहे. तर इथे मी सुरुवातीला काय केलेलं आहे, जी पळी आहे आपली स्टीलचा तिचा यूज केला होता वडे बनवण्यासाठी, पण ॲक्च्युली वडा जो आहे तेलात सुटला नाही, तो पळीला चिटकून राहिला. त्याच्यामुळे मग मी नंतर पळीचा यूज न करता आपली जी चहा गाळायची चाळणी असते स्टीलची ती घेतलेली आहे आणि तिला थोडंसं तेल लावून तिच्या साहाय्याने मी ही सगळे वडे बनवणार आहे. तर चाळणीच्या साहाय्याने इझिली होतात, आपले हात खराब होत नाहीत किंवा आपल्याला हवा तसा शेप हाताने येत नाही प्रॉपर गोल गरगरीत, तर तुम्ही चाळणीवरती पीठ अलगद सोडून त्याला छान गोल शेप देऊन मस्तमध्ये होल करून त्याला बनवू शकता. बघू शकता वडे छान असे फुगत आहेत, एकदम फुगून वर आलेले आहेत, बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे वडे करून घेणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे, ह्याला जास्त वेळ अजिबात लागत नाही, खूप कमी वेळात होते, कारण आपल्याला याच्यामध्ये जास्त काही मिक्स करायचं पण नाही आहे. हां, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्स कडधान्य घेऊ शकता, त्याच्यामध्ये थोडंसं कांदा वगैरे ॲड करू शकता, पण इथे मी सिंपल बनवलेले आहेत प्लेन मूग आणि रव्यापासूनचे. तर हे खायला खूप छान टेस्टी खमंग लागतात आणि हे मुगाचे असल्यामुळे तर ते खूप छान आणि खमंग लागतात. जसे की आपण मुगाच्या पिठापासून किंवा मुगापासून आपण बऱ्याचदा भजी वगैरे पण बनवतो, तर सेम तशा सिंपल पद्धतीने आपण आज इथे वडे बनवलेले आहेत. तर लहान मुलांना खूप आवडतात आणि माझ्या मुलीला तर खरंच खूप आवडतात, तिची ती ही फेवरेट डिश आहे, म्हणजे तिला वडे खूप आवडतात. त्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते अजून एकदा की आपण चाळणीवरती कसं ठेवायचं. तर इथे चाळणीला थोडं तेल लावून घ्या, त्याच्यानंतर पीठ थोडंसं हातावरती घ्या. तुम्हाला किती साईजचा वडा घ्यायचा आहे, किती साईजचा बनवायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही पीठ घेऊ शकता. तर इथे मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने तो बनवून आपल्याला तेलात अलगद सोडायचा आहे आणि तो इझिली सुटतो. आपल्याला चाळणी तेलात म्हणजे तेलात बुडवायची पण आवश्यकता नाही आहे, इझिली तो खाली सटकून जातो. तर बघू शकता खूप छान असे इथे आपले वडे जे आहे रेडी होत आलेले आहेत.
आणि तुम्ही हे ह्याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची चटणी बनवू शकता, इवन तुम्ही ह्याला सॉससोबत खाऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अशा तुम्हाला छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. बघू शकता खूप छान असे वडे झालेले आहेत. तर मी तुम्हाला इथे एक वडा कट करूनही दाखवते आणि असे खूप छान असे फुगलेले पण आहेत. तर इथे एक सॉस घेतलेला आहे, तुम्ही सॉसमध्ये डीप करून पण खाऊ शकता. तर इथे मी एक वडा जो आहे कट करून दाखवते तुम्हाला. तर हा गरम होता त्यामुळे मला कट करता नाही आला हाताने, तर मी जो थंड झालेला होता तो घेतला. बघू शकता याच्या आतून पण खूप छान असं फुगलेलं आहे आणि माझ्या मुलीला खूप आवडतं, तर तिने इथे ट्राय करून सांगितलेलं आहे. Thank you guys.